नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मिथुन रास जून महिना दोन हजार चोवीस. तर मिथुन राशीचं राशी भविष्य या महिन्यातलं काय असेल, चांगल्या गोष्टी काय आणि वाईट गोष्टी काय, त्याबद्दल आज आपण माहिती घेतोय. तर मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. बुध हा बुद्धीचा कारक आणि व्यवसायाचा कारक आहे. वैश्यवृत्तीचा हा ग्रह बुध, ह्याला बालग्रह पण असं म्हणतात, राजकुमार सुद्धा असं म्हणतात. तर हा बुध तुमच्या राशीचा स्वामी, तुमची मिथुन रास. तर बघूयात काय होतंय आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर मिथुन राशीकरता या महिन्यात व्यवसाय चांगला तुम्ही करणार आहात. व्यवसायामध्ये तुमचा संपर्क चांगला वाढेल आणि त्याचा तुम्हाला जास्ती फायदा होणार आहे. बंधुप्रेम म्हणजे भावाचं प्रेम, भावंडांबरोबर असणारं रिलेशन हे चांगलं राहील ह्या महिन्यामध्ये आणि त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार. जॉबमध्ये पदोन्नतीचे म्हणजे उच्च पद, प्रमोशन होण्याचे योग आहेत. त्यामुळं बुध हा तुम्हाला ह्या महिन्यामध्ये त्याचा एक एक प्रकारे चांगला शुभ आशीर्वाद आहे आणि ग्रहा ग्रहमानसुद्धा बऱ्यापैकी चांगले. वस्तू आणि वास्तू, वस्तू घेण्याचे योगसुद्धा आहेत नवीन घरामध्ये आणि वास्तू म्हणजे घर घेण्याचे पण योग तुमच्या पत्रिकेत ह्या महिन्यात दिसत आहेत. तर हा विशेष फायदा. कलाक्षेत्रामध्ये जर कोणी असेल तर त्याच्यामध्ये त्यांना यश या महिन्यात मिळेल. कोणी लेखक असेल, कोणी कला ॲक्टर असेल, कलाकार असेल, त्याला निश्चित ह्या गोष्टीचा फायदा होईल. मोठे काम फक्त होता होता राहून जाईल, कारण काही गोष्टी पत्रिकेमध्ये नकारात्मक आहेत, त्याचा हा दुष्परिणाम तुम्हाला होणार. तसंच या पत्रिकेमध्ये गुरुबळ वाढणं गरजेचं आहे. गुरुची उपासना करणं गरजेचं आहे. गुरुग्रहाचा जप केला तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. नवीन अधिकार प्राप्त होतील. गव्हर्नमेंटचं काही काम करत असाल, गव्हर्नमेंटचं काम मिळावं, जॉब मिळावेत, सरकारी कामं मिळावीत, जॉबमध्ये प्रमोशन, जॉब मिळावा ह्याकरता तुम्ही जर इंटरव्ह्यू देत असाल तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो. आणि या महिन्यामध्ये अजून काही गोष्टी लिहून ठेवल्यात त्या सांगतो. कोर्टामधले जे काही निर्णय असतील, जर कोर्ट केसेस वगैरे चालू असतील तुमच्या बाबतीत, तर कोर्टामधले निर्णय तुमच्या बाजूला लागतील, तुम्हाला त्याचा जास्ती फायदा होऊ शकेल. कोर्टा कोर्टासंदर्भातल्या काही गोष्टी असतील तर शनी महाराजांचं काम या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळं नवीन अधिकार प्राप्त होतील आणि बस काही आजारपण असतील पण ते आजारपण काही काळापुरते असतील, दीर्घकाळ जास्ती काळ टिकणारे नसतील. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करता तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे आणि अधिक माहिती आम्हाला तुम्ही विचारू शकता. पत्रिकेनुसार तुम्ही प्रश्न विचारू शकता. आम्ही पत्रिकेनुसार तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. धन्यवाद पाहिल्याबद्दल व्हिडिओला.